श्री तुकाराम महाराज आता एकांतवासात राहू लागले. मन आता एकांतात रमू लागले. येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, अशी स्थिती होऊ लागली. तासोन तास भंडारा डोंगरावर राहून भगवंताचं आता चिंतन करू लागले. अशा वेळी आस लागली ती आता वैकुंठाची, कारण आता वृत्ती तल्लीन होऊ लागली. इहलोकीचं आता भान हरपू लागलं. इहलोकीत जे लीला करायची होती ती करून झालेली होती. आता मन ह्या दुःखमय संसारात रमत नव्हतं. चौऱ्याऐंशी लक्ष योनींच्या फेऱ्यातून मुक्त होऊन सावळ्या हरीच्या पांडुरंगांच्या लीलेत नामस्मरणात हे मन आता दंग होत होतं. ते दान मागताना पण पांडुरंगाला हेच मागायचे की हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, तुझा कोणत्याही काळात विसर होऊ नये, हेच दान ते आता मागू लागले. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे, अशा रीतीने आता तुकोबारायांना वैकुंठाला जाण्याची तळमळ लागून राहिली. तुकोबारायात वर्णन पण करतात तसं की मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपि संसारा येणे नाही. मनरूपी मोगरा त्या परमेश्वराला अर्पण केल्यावर पुन्हा संसारात येणे नाही. आपुले मरण देखिले म्या डोळा, हे तुकाराम महाराजच म्हणतात की मी माझं मरण माझ्या डोळ्या देखत पाहिलं. सर्व साधनांचा, सर्व भजनाचा, सर्व गोष्टींचं जे सार आहे ते आहे शेवटचा दिस गोड व्हावा. याच्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. तुकोबाराय त्या दिवशी भोजन भोजन केल्यावर नामस्मरण करू लागले. हरिचिंतन सतत चालू आहे, पांडुरंगाचं नामस्मरण चालू आहे. पांडुरंगाला पण आता आपल्या लाडक्या भक्ताची आठवण येऊ लागलेली आहे. त्यांची दृष्टी आता आकाशाकडे लागलेली आहे. महामंगल त्या आता क्षणाची ते आता आतुरतेने वाट पाहत आहेत.
त्याची पथे माझे लागलेसे चित्त, वाट पाहे नित्य माहेराची. तुका म्हणे आता येतील न्यावया, अंगी आपुलिया मायबाप. कोण हा आत किती मोठा हा हा तुकोबारायांचा आत्मविश्वास. सर्व प्रेमीजनांचा शेवटचा निरोप घेतला, चुकल्या माकल्याबद्दल सर्वांची क्षमा मागितली व सर्वांना म्हणाले की हे आपली शेवटची भेट, आता इथून पुढे आपली भेट होणार नाही. आता कर्मपाशात बंधून जन्म कधीही होणार नाही. आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. कर्मपाशात तर ते तसे पण बंधलेले नव्हते, पण एक समाजाला उपदेश देण्यासाठी ते हे लीला करत होते. असे क्षणता क्षणीच त्यांना श्री विष्णूचे आगमन दिसू लागले. पैल आले हरी शंखचक्र शोभे करी, गरुड येतो फणात्कारे नाभी नाभी म्हणे त्वरे. मुकुट कुंडलांच्या दीप्ती तेजे लोहळा गभस्ती, चतुर्भुज वैजयंती गळा माळ हे लोळती. पीतांबळ झळके कैसा उजळल्या दाही दिशा, तुका झालासे संतुष्टा घरा आले वैकुंठपीठ. इतके बोलताच तुकाराम महाराज विमानात आरूढ होऊन सदेह वैकुंठ लोकाला गेले. बोला जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकारामजी महाराज की जय हो. आज तुकोबारायांना जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. तो तुकाराम बीजेचा सोहळा सर्वत्र साजरा आपण करत आहोत. तीन शतकं झाली तुकोबारायांना जाऊन, पण आजही त्यांची आठवण, आजही त्यांची वाणी तितकीच रसाळ व सुमधुर आहे. कोण आठवण ठेवतो इतकी? संसारात किती लोकं आली आणि किती लोकं गेली, आपल्याला त्यांची नावं पण माहिती नाही आहेत. पण तुकोबाराय होते, तुकोबाराय आहेत आणि तुकोबाराय भविष्यातही राहतील. त्यांची अक्षर, त्यांची अभंग जो कधीही भंग पावत नाही ते तुकोबारायांचे अभंग. आपल्याला तुकोबारायांचं सानिध्य प्राप्त झालं नसेल, आपल्या दुर्भाग्याने आपण तो क्षण अनुभवू शकलो नसो ज्या क्षणी तुकोबाराय सदेह वैकुंठ लोकाला गेले. पण तुकोबाराय आपल्या अभंगात तुकोबारायांनी वर्णन केलेले अभंग सदैव आपल्यापाशी असतील. ते गाथेच्या रूपात सदैव आपल्या स्वरूप सद सोबत असतील. जसं श्रीमद भागवत महापुराण हे साक्षात भगवान गोपालकृष्णांचं रूप आहे, भगवान गोपालकृष्णांचं वाङ्मय स्वरूप आहे, तसंच गाथा हे तुकोबारायांचं वाङ्मय स्वरूप आहे. आणि आपल्या हृदयात खरी तळमळ असली तर तुकोबाराय निश्चित दर्शन देतात. तुकाराम महाराजांच्या चरित्रातून हे शिकायला मिळालं की नामस्मरणाद्वारे मनुष्य भगवंताची भक्ती केल्याने याच देहाने याच जन्मात भगवंताची प्राप्ती करून घेऊ शकतो. तर आपण तुकोबारायांच्या चरणी हेच प्रार्थना करावी की आमचं पण जन्म मरणाचा फेरा नष्ट व्हावा व आम्हाला पण याच जन्मात भगवंताची प्राप्ती व्हावी. बोला जगद्गुरु श्री तुकारामजी महाराज की जय.